एकच मला सांगायचं आहे की वेळ आणि काळ हातातून निघून गेला तर परत येणार नाही. तुम्ही जर एखादा चान्स दिलाय देवानं किंवा वेळ चांगली आल्या आणि तुम्ही म्हणा नको आज कंटाळा आलाय उद्या बघूया, आणि उद्या पण तो चान्स हातातनं जातो, तेव्हा तुम्ही देवाला किंवा ईश्वराला म्हणू शकत नाही किंवा मला कालचा दिवस परत दे, आणि कालचं खरोखर चांगलं होतं ना आज जरा काही योग्य वाटत नाही, तर असं करू नका. रोज जे मिळेल मग ते पुरणपोळी मिळू दे किंवा भाकरी मिळू दे ना तर चपाती मिळू दे, त्यात समाधान मानायचे का, पण कष्टाला मागं पडू नका. कष्ट हे दैवत आहे. आणि फॅमिली, मित्र मंडळी यांच्याबरोबर शेवटपणे प्रामाणिक काम करा. ट्रान्सपरंट काम पाहिजे. काय बोलतोय ते करून दाखवायचं, खोटं करायचं नाही आणि खोटं करून द्यायचं नाही. हे तत्व खूप महत्वाचं
बरोबर. तुम्ही हा खूप महत्त्वाचा सल्ला द्याल तर आजच्या तरुण पिढीला.
आहे. गेलेली वेळ परत येत नाही आयुष्यात, एवढं मला कळतंय आणि मी ते भोगले.
हां, हां.
माझ्या हातातून बऱ्याच चान्स गेलेत. म्हणून माझं मत सगळ्यांना असं आहे की मी चुकलो ना तुम्ही चुकू नका. आयुष्य परत नाही, माणूस जन्म परत नाही, लक्षात ठेवा. पुढच्या जन्मी तुम्ही कोण आणणार काय माहीत आहे, परत त्याचा चान्स हुकू नका तुम्ही आयुष्यात.
नाही. हां, हां.
आणि मिळेल त्या परिस्थितीत चांगले असू दे वाईट असू दे, पॉझिटिव्हच राहायचं.
प्रेक्षको नमस्कार. The Highwayच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणारी मंडळी आम्ही माध्यमांसमोर आणत असतो. प्रत्येकाच्या आयुष्याचा एक ग्राफ असतो. कोण शैक्षणिकदृष्ट्या उज्ज्वल असतं, कोण व्यावहारिक ज्ञानाच्या दृष्टीने उज्ज्वल असतं. एक लक्षात घ्या, या देशाच्या जी डी पीत भर टाकणारे सर्वाधिक व्यावसायिकच आहेत. पण काय होतं, आपल्याकडचे असं आहे का ना, विशिष्ट क्षेत्रातलाच ग्लॅमर दिलं जातं किंवा हा माणूस आहे म्हणजे खूप भारी, म्हणजे कलेक्टर आहे म्हणजे खूप भारी, आणि पाणीपुरीचा ठेला चालवणार आहे म्हणजे अरे ठीक आहे नॉर्मल. ही मानसिकता ना मित्रांनो, ही थोडीशी आपल्याला बदलावी लागेल. कारण व्यावसायिकांकडे सुद्धाच तेवढं प्रभावी नजरेने बघावं लागेल, कारण देशाच्या जी डी पीत भर टाकणारी व्यावसायिक मंडळी आहे. व्यवसाय करणं एकतर सामान्य बाब नाही, प्रत्येक क्षेत्रातली आज स्पर्धा आहे. ही सगळी स्पर्धेचा एकत्रित विचार करून सुद्धा आयुष्यामध्ये व्यवसाय करणं आणि त्यातून देशाच्या जी डी पीत भर टाकणं हे सगळं काय असतं, एक एक टप्पा व्यवसायातून कसा पुढे घेऊन गेलं पाहिजे, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत ज्यांचा इयत्ता दहावीपासून ह्या सगळ्या व्यवसाय क्षेत्रातला अनुभव आहे. खरं तर ना किराणा माल किंवा ह्या सगळ्या गोष्टीत एक रुपयापासून मार्जिन सुरू होतं मित्रांनो. म्हणजे रुपयाला रुपया किती जोडावा लागतो आणि दहावीपासून हे सगळं करतात आहे. आजपर्यंत तो व्यवसाय त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळला आहे. यशोधन रोडलाईन्स नावाने ते महाराष्ट्रभर काम करत असतात. सांगली, पुणे अशा शहरांमध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे या सगळ्या संदर्भात. आज आपण यशोधन रोडलाईन्सचे मालक विशालजी शहा सर यांच्यासोबत आज सविस्तर चर्चा करणार आहोत. व्यवसायाचे वेगवेगळे पैलू जाणून घेणार आहोत. सर, मनपूर्वक नमस्कार.
नमस्ते.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, मला खरं तर अ, डॉक्टर माने सरांनी तुमचा परिचय करून देताना ते म्हणले की खूप संघर्षातून त्यांनी हे सगळं उभा केलेलं आहे, त्यांना एकदा जरूर भेटा तुम्ही.
नक्की.
अं, मला जर सुरुवातीचा काळ सांगा तुमचा. आज जरी तुम्ही खूप चांगल्या प्रीमियम लेवल असला तरी एक संघर्षाचा काळ पाहिलेला असतो, तर सुरुवातीचा काळ सांगा.
माझा जन्म कृष्णाकाठ भिलवडी येथे झालेला आहे. तिथं मी दहावीपर्यंत शिकलो.
बर.
तिथून परत भिलवडी ते सांगली बसनं अपडाऊन करत होतो.
हं. बर.
नंतर थोडासा वडिलांचा किराणा मालाचा व्यवसाय होता, तो अपडाऊन अपडाऊन चालायचा.
बर. हां.
पण आता आपण ह्या चक्रातून थोडंसं बाहेर पडूया आणि आपण थोडीशी प्रोग्रेस व्हायने होणे गरजेचं आहे.
हां.
ह्या हिशोबानं आमच्या भावांनी सांगलीत पशुखाद्याचं दुकान टाकलं.
बर.
त्यांनाही सपोर्ट करत भिलवडीत पण थोडंसं किराणा मालाकडे लक्ष देत आम्ही दोघांनी आणि आमच्या वडिलांनी अतिशय कष्ट करत एक जागा दोन जागा अशा जागा एक दोन ठिकाणी घेतल्या.
हां. हां.
नंतर थोडे टेम्पो घेतले.
हां.
टेम्पो नंतर घेतल्यानंतर आपण थोडंसं आपण आता दळणवळणाकडे शिरूया की त्यातून आपलं थोडंसं प्रोग्रेस होईल, लोकांना आपल्या नाव समजेल, आपण माल व्यवस्थित पोच केला तर दोन पैसे मिळतील.
हां. हं.
ह्या हिशोबाने आपण ट्रान्सपोर्ट व्यवसायात आम्ही एंट्री केली.
हं.
एकाचे दोन, दोन्हीचे चार असे आम्ही अकरा बारा टेम्पो स्वतःचे केले.
बर बर.
लोकल आम्ही कराड, सांगली, इचलकरंजी, इस्लामपूर करत करत म्हटलं आता थोडं आपण पाय पसरायला पाहिजे.
हं.
ह्या हिशोबानं आम्ही पुन्हा चालू केलं.
बर.
पुण्यात आमच्या पाहुण्यांचं एक ऑफिस होतं, त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले.
बर.
मग दोन हजार सालापासून आपण सांगली पुन्हा यशोधन रोड लाईन्स के पी शाह यांचे एकमेव विश्वसनीय सेवा असलेलं यशोधन रोड लाईन्स ही फर्म चालू केली.
हां. बर. आता मला सांगा सर, हा एकदा तुम्ही सुरुवात सांगितली, माणूस काय एका रात्रीत घडत नाही सर, किंवा तूप खाल्ल्यावर रूप येत नाहीये.
नाही, बरोबर की, बरोबर.
आणि तुम्हाला तर हे प्रॅक्टिकली खूप चांगलं माहिती आहे की तुम्ही कॉलेज करत करत बिझनेस उभा केला, बरोबर?
हो हो.
मग कॉलेज करत करत बिझनेस उभा करणारी एक एक एका बाजूला तुमच्यासारखी तरुण मंडळी, दुसऱ्या बाजूला शंभर टक्के कॉलेजवर फोकस करून या शिक्षण व्यवस्थित ठरले ते सर्टिफिकेट घ्यायचे आणि पंधरा हजार पुन्हा जॉब करायचा. हे जे विदारक वास्तव तुम्ही पाहता, कसं पाहता याकडे?
नाही, तसं मी जास्त त्या लेवलला बघत नाही. मी माझ्या फक्त माझ्या कामावर फोकस ठेवतो.
हां.
कोण काय शिकले आणि कोण काय मिळवतंय ह्याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
हां. बर बर बर.
मी माझा व्यवसायाला एक आधारस्तंभ आणि देव मानतो.
हां हां.
मला माझ्या बिझनेसवर खूप प्रेम आहे. जेवढं माझ्या फॅमिलीवर प्रेम आहे तेवढं माझ्या बि बिझनेसवर मला खूप प्रेम आहे.
हां. जरा सांगा ना, कसं स्वरूप कसं आहे त्या प्रेमाचं?
स्वरूप म्हणजे मी एखाद्या वेळी घरात टाईम देऊ शकत नाही, पण मी माझे जे ड्रायव्हर लोक आहेत, माझ्या मग माल देणाऱ्या पार्ट्या आहेत, त्यांची अडचण होऊ नये, माझ्यामुळे एखाद्या ड्रायव्हरला अडचण येऊ नये, एखाद्या पार्टीला अडचण येऊ नये, माझ्यामुळं एक पाच पंचवीस लोकांच्या फॅमिली चालतात.
हां. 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 हां.
मी एखाद्या मिसेसला, आईला समजावून सांगू शकतोय की बाबा तू थांब आजच्या दिवस, हे काम आपण उद्या करूया.
हां.
पण मी ड्रायव्हरला रिक्वेस्ट करून त्याला दुखावणं हे मला जमणार नाही.
आणि प्रत्येक पार्टीला कन्व्हिन्स करत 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 आपण, मी एक गाडी भरत होतो, परत दोन, आता आपण पंधरा वीस गाड्या असं सहज भरतो पुण्याच्या.
ओके.
हां, रोज डेली. माझ्याकडे आता सर्वसाधारण दोन टनापासून सर्वसाधारण तेरा टनापर्यंतच्या अशा टोटल एक दीडशे ग्रा गाड्यांचा ग्रुप आहे माझ्याकडे. म्हणजे तो अतिशय चांगला, प्रामाणिक, कष्टाळू, की जेणेकरून की आपण त्यांच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रस्ट ठेवतो आणि त्यात काही अडचण नाही.
हं, हं.
आणि तेही मला अतिशय चांगल्याप्रमाणे हा रिस्पॉन्स देतात, काम करतात आणि त्यांचा अभिमान आहे मला शेवटपर्यंत.
रिस्पॉन्स कर.
आणि माल देणाऱ्या पार्ट्यांचा पण मला खूप अभिमान आहे की आपल्याला ट्रस्ट ठेवून की एका चिठ्ठीवर आपल्याला ते माल देतात किंवा एखाद्या रिसिटवर माल देतात, या गोष्टीचा अभिमान आहे आपल्याला.
हां. सर, मुलाखतपूर्व बोलता-बोलता आपली जेव्हा रात्री चर्चा झाली तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता, की अ, तुम्ही काहीतरी ऑफिसमध्ये असं चोरून खाताय किंवा माझ्यासमोर ड्रायव्हर आहेत.
हां, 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 हां.
तो किस्सा जरा मला एकदा सांगा.
नाही, नाही, नाही. आता कसं होतं की बाबा ड्रायव्हर बसलेत आणि मला भूक लागली, तर मी कधीसुद्धा बाबा आपण साईडला जाणं, ऑफिसमध्ये दोन घास खाणं, परत बाहेर येणं असं करत नाही.
हं. हं.
माझ्या म्हणजे ते पेशातच नाही.
हं.
खायचं तर सगळ्यांनी खायचं, चहा करा प्यायचा तर सगळ्यांनी प्यायचा, एन्जॉय करायचा सगळ्यांनी करायचा. काय त्यात शंभर दोनशे चारशे रुपयाची बाब असते, पण दुखवायचं नाही कोणाला. पहिल्यापासून माझ्या रक्तात आहे.
हां.
मी आजपर्यंत एखादा गणपतीची वर्गणी असू दे किंवा एखाद्या मंडळाची वर्गणी असू दे, नवरात्र असू दे किंवा आणि एक्स वाय झेड कोण पण आलं किंवा एखादा काहीतरी मागणारा ऑफिसवर येतो किंवा काय, मी कुणालाही काही दुखवत नाही.
किंवा आता नवरात्र आले. हां. हां.
आपल्या म्हणजे ते पेशातच नाही पहिल्यापासून,
हां.
ते हॉबी लागून गेले आपल्याला.
पण एक आहे, आता ही एक गोष्ट झाली.
एक ग्रुप. हां.
आता चांगली बाब आहे. पहलगामचा जो हल्ला झाला, त्याच्या चोवीस तास अगोदर तुम्ही तुमच्या गावी पोहोचला किंवा घरी पोहोचला.
होय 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 नशीब सांगलीत पोचलो पोचलो अगोदर आणि दुसऱ्या दिवशी हल्ला झाला तिथं आणि आम्ही वाचून हादरलो.
तो किस्सा जरा मला सांगा. अगोदरच. हां.
माझं दैवत किंवा माझं प्रारब्ध एवढं मोठं होतं की आमची फॅमिली सुखरूप आम्ही स्पॉटवर पोचलो, सांगलीत पोचलो.
ओके.
आल्यानंतर बऱ्याच लोकांनी आम्हाला फोन केले, पण कर्मबंध चांगले होते आमचे की मी सांगलीला माझ्या स्पॉटवर आलो व्यवस्थित.
हां. ही एक बाजू झाली. अर्थात हे चांगलं कर्म केल्याच्या बाबतीतलं आहे. मला जरा नवीन पिढी जी व्यवसायात येतीये, त्या पिढीला जर तुम्हाला काय सल्ला द्यायचा असेल तर काय सांगाल?
हम्म. एकच मला सांगायचं आहे की वेळ आणि काळ हातातून निघून गेला तर परत येणार नाही. तुम्ही जर एखादा चान्स दिलाय देवानं किंवा वेळ चांगली आल्या आणि तुम्ही म्हणा नको आज कंटाळा आलाय उद्या बघूया, आणि उद्या पण तो चान्स हातातनं जातो, तेव्हा तुम्ही देवाला किंवा ईश्वराला म्हणू शकत नाही किंवा मला कालचा दिवस परत दे, आणि कालचं खरोखर चांगलं होतं ना आज जरा काही योग्य वाटत नाही, तर असं करू नका. रोज जे मिळेल मग ते पुरणपोळी मिळू दे किंवा भाकरी मिळू दे ना तर चपाती मिळू दे, त्यात समाधान मानायला शिका, पण कष्टाला मागं पडू नका. कष्ट हे दैवत आहे. आणि फॅमिली, मित्र मंडळी यांच्याबरोबर शेवटपणे प्रामाणिक काम करा, ट्रान्सपरंट काम पाहिजे, काय बोलतोय ते करून दाखवायचे.
खोटं करायचं नाही आणि खोटं करून द्यायचं नाही. हे तत्व खूप महत्वाचं आहे.
बरोबर. तुम्ही हा खूप महत्त्वाचा सल्ला द्याल तर आजच्या तरुण पिढीला.
हां. हं. गेलेली वेळ परत येत नाही आयुष्यात, एवढं मला कळतंय आणि मी ते भोगले.
हां, हां.
माझ्या हातातून बऱ्याच चान्स गेलेत, म्हणून माझं मत सगळ्यांना असं आहे की मी चुकलो ना तुम्ही चुकू नका. आयुष्य परत नाही, माणूस जन्म परत नाही, लक्षात ठेवा. पुढच्या जन्मी तुम्ही कोण आणणार काय माहीत आहे?
नाही.
परत त्याचा चान्स हुकू नका तुम्ही आयुष्यात.
हां, हां.
आणि मिळेल त्या परिस्थितीत चांगले असू दे वाईट असू दे, पॉझिटिव्हच राहायचं. काय होते बघूया, शेवटी नशिबापुढं काय नसतंय. वेळ वाईट आली म्हणून काय बघा, सूर्य फिरणार, रात्र येणार, त्याला दिवस पण येणारच.
हो.
शंभर टक्के दिवस फिरणार तुमचे. देव परत तुमचं चांगलं करतोय. विश्वास खूप महत्वाचा, स्वतःवर विश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स लय महत्वाचा ठेवा तुम्ही.
अर्थातच तुम्ही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली.
हां.
पण सर एक असं आहे ना, माणूस त्याच्या आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात अशी काही परिस्थिती येत असते, की त्याला हतबल व्हावं लागतं.
हम्म.
त्याची ती मजबुरी समजा किंवा ती वेळ काही असो. आपण किती जरी मोटिव्हेट राहिलं, तरी काही सिच्युएशनला माणूस हरल्यासारखा होतो.
हा होतोय की हात तुटल्यासारखं होतोय. हां,
हां, त्यावेळी कसं काय सांगाल तुम्ही? त्यावेळी कसं?
शांत राहायचं. चार आठ दिवस काय कोणाला प्रत्युत्तर करायचं नाही, कोणाचं बोलणं खाऊन घ्यायचं नाही, काय नाही. शांत राहा, आपोआप वेळ चांगली येते तुमची, असं मला तर वाटतं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ आहे.
हो, अर्थात.
कोण काय धुतलेलं तांदळाचं नाही.
नाही, नाही.
शंभर टक्के सगळ्यांच्या आयुष्यात वाईट ही वेळ येतेच, पण हँडल करायला शिका आणि पॉझिटिव्ह राहायचं.
येते. हां, हां.
काय होणार नाही. कोण कोणाचं नसतं आयुष्यात, तुम्हीच तुमच्या लक्षात ठेवा.
खरी गोष्ट आहे.
तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हां.
हा, हेच वाक्य लक्षात ठेवा शेवटपर्यंत. कोण वाईट म्हणू दे, कोण शिवीगाळ करू दे, कोण मारू दे, तुमच्या अंगाला भोकं पडतात का? देवानं कान दिले दोन, एका ना एका एकानं सोडा. जे स्टोरेज ठेवायचे डोक्यात ठेवा, जे घाण आहे ते काढून टाका आणि पॉझिटिव्ह राहा. तेवढा विचार करत बसला पुढची कामच करू शकत नाही तुम्ही. रात गई बात गई, परत ग्राउंडवर यायचं, लक्षात ठेवा.
हां, हां.
पहिला बॉलला विकेट गेली म्हणून दुसरी मॅच खेळायची बंद करायची नाही. लगेच दुसऱ्या मॅचला पॅड बॅटिंग बॉलिंग चालूच.
तयारीतच.
हां, येऊ दे बॉल कसा पण, बॅट फिरवायची.
आपण तयार.
मी म्हणतो पहिला बॉल हुकला, दुसरा हुकला, तिसरा, एक तरी सिक्स बसेल का नाही तर विषयच संपला. मग ओव्हरची जे आपले ॲव्हरेज असतं ते कव्हर करतं की नाही?
हां. होय, होय.
तुम्हाला सहा बॉलला सहा सिक्स म्हणजे सहा रना पाहिजेत. तीन बॉल हुकले, चौथा हुकला, पाचवा हुकला, सहाव्याला सिक्स मारले की कव्हर झाला की तुम्ही. त्यामुळे कंटाळू नका.
तुम्ही ॲक्चुअली अर्थात तुमचा फुटबॉल आणि क्रिकेट खूप आवडीचा खेळ आहे ना?
हम्म.
तुम्ही म्हणून ते क्रिकेटचं खूप चांगलं उदाहरण दिलं.
हा.
बरं दुसरी एक मला सर गोष्ट सांगा. अ, आजकालची तरुण मुलं पेशन्स खूप कमी आहे.
हम्म. हा, हे आता कसं झालं माहिती आहे का, ह्याला एक कारण आहे मोबाईल. काहीतरी चुकीचे रील्स वगैरे बघतात किंवा त्यांना तूप खाल्लं की रूप पाहिजे, असं होत नाही.
ओके. हां.
थोडा दम पाहिजे. क्या बडा तो दम बडा.
दम बडा.
हे वाक्य पहिल्यापासून आहे, हे लक्षात ठेवा.
<laughs>
लगेच आता मला सांगा, तुमच्या लग्नात सोनं होतं, मला वाटतं पाच हजार रुपये असेल, आज सव्वा लाख रुपये झाले.
हां.
का एका दिवसात झालं का?
नाहीच ना.
हा, मग असं होत नाही. थोडा पेशन्स ठेवा.
सर, तुम्ही जरी म्हणत असले बरोबर आहे, मी सहमत आहे तुमच्या विषयी. पण आजकालचं करिअरचं मार्केट असं झालं ना सर, आज बघा पंचविसाव्या वर्षी जो सक्सेस आहे त्यालाच मुलगी मिळते, पण करिअर व्हायला तीस वर्ष लागते ही सोसायटी ऍक्सेप्टच करत नाहीये. हा खरं तर एक खूप विदारक वास्तव आहे बरं का.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही लग्न करायचं एखाद्या व्यक्तीला तर त्याचं पंचवीस वय पाहिजे, म्हणजे तो दिसाय पण देखना पाहिजे, वय पण कमी पाहिजे, करिअर पण उज्ज्वल पाहिजे. हे सगळं कसं ऍक्सेप्ट करणार तरुण पिढी? म्हणजे हे तुम्ही कसं पाहताय या सगळ्या गोष्टीकडे?
आयला ह्याचं उत्तर अवघड आहे, पण काय अवघड आहे, उत्तर अवघड आहे.
खरं आहे की नाही?
हे उत्तर अवघड आहे.
ही म्हणजे वस्तुस्थिती भीषण आहे ना सर.
आहेच की. आता काय सत्तर ऐंशी टक्के मुलं आहेत समाजात आणि वीस टक्के मुली आहेत.
हां. हो.
प्रत्येकाचे काय म्हणते तर डिमांड्स वाढल्यात. ह्या प्रश्नाचं उत्तर अवघड आहे.
पण या या परिस्थितीमध्ये आई वडिलांना किंवा मुलींना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हां. नाही, काय सांगू शकत नाही, कारण सांगितलं तरी ऐकण्यासारखे कोण नाही.
<laughs> ओके. ऐकण्यासारखं, पण प्रत्येकाचा एक विचार वेगळा आहे.
कोण नाही आहे की.
ओके.
विदाऊट व्यसनी, विदाऊट म्हणजे थोडंसं चांगल्या लेवलचं, जे खरोखर प्रामाणिक कष्टाळू आहेत, अशी तुम्ही जर फॅमिली आहे आणि थोडी त्यांची बॅकग्राऊंड थोडी डाऊन असेल किंवा त्यांच्याकडे पैसे नसतील, पण मुलाचा जिद्द आहे, असे स्थळ सोडू नका.
हां. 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 हां, कारण का?
तुम्ही हां, असं डोलजाव बघण्यात काय मजा नाही. कुणाचे दिवस कसे फिरतील काय सांगू शकत नाही. आता क्रिकेटपटू एक एक जणांचे मॅगी खाऊन दिवस काढले त्याने, आणि आता अब्जावधी रुपये आहेत त्यांच्या, अब्जावधी रुपये. काय करायचं सांगा? वेळ फिरले की फिरले. तुम्ही मार्च पास चालताय, पुढं असणारा थोडा अंतर गेलं की परत पिछे मूड म्हणते, तेव्हा तो लास्ट लास्ट.
खरी गोष्ट आहे. हो. <laughs>
बरोबर आहे. आयुष्य तसंच आहे. कधी पुच्छे मूड म्हणलं की आपण लास्टला जाईन ह्याची गॅरंटी नाही. त्यामुळे थोडंसं बी पॉझिटिव्ह, संयम सगळं पाहिजे.
संयम ठेवा. खरी गोष्ट ॲक्चुअली.
हम्म.
पण सर तुम्ही आता कुटुंब व्यवस्थेवरती पण खूप चांगलं तुमचं निरीक्षण आहे किंवा तुम्ही जे सगळे बंधू-बंधू जे मला रात्री सांगितलं, की बाबांनो सगळ्यांच्या काही अडचणी आहेत, काय आहेत, महिना ते सांगा ना जरा.
हम्म. हां, ते आता कसं आहे, आता आम्ही चार चुलत भाऊ, दोन आत्यांची मुलं आमची, आम्ही एकाच गल्लीत राहतो. एक किलोमीटरच्या अंतरावर आम्ही सगळे राहतो.
हं. हं.
आमची महिन्यातनं एक भिशी असते.
हं.
त्या भिशीमध्ये काय देणं घेणं व्यवहार काय नाही. नॉमिनल एक हजार रुपयाची भिशी आहे आमची.
हं.
पण भिशीमुळे आम्ही एकत्र येतो. महिन्यातनं एक मिटिंग होते. त्यात तुमच्या फॅमिलीचे काय अडचणी, चांगले वाईट काय दिवस वा सल्ले, प्रत्येकाचे काहीतरी एज्युकेशन प्रॉब्लेम, हेल्थ प्रॉब्लेम, लग्नाचे प्रॉब्लेम, असे काही बरेच प्रॉब्लेम असू शकतात.
हं.
कोणाचे निर्णय कसे असतील, कोणाचं काय डिसिजन येतंय, कोणाचं काय सल्ला येतोय. आता एखाद्या घराचं काम चालू आहे, कोणाच्या तरी प्लंबरची गरज आहे, फिटरची गरज आहे, कोणाकडे तरी नंबर चांगले असू शकतात, पेंटर पाहिजे पाहिजे असेल चांगला, एखाद्या गाडीचा प्रॉब्लेम आहे. आमचे बंधू केतनभाई गाडी ॲटो सेक्टरमध्ये अतिशय हुशार माणूस, तो चांगल्या पद- प्रकारे आम्हाला सल्ला देऊ शकतो. किंवा मग आमचा मी भाऊ आहे हर्षवर्धन शहा, राजकारणातलं काय पाहिजे असेल तर एका सेकंदात ताडकी फाड सगळ्यांची नावासकट मोबाईल नंबर सगळं सगळ्यांची नावं सांगतो आम्हाला. अशा पद्धतीने प्रत्येकाचे गौतम शाह म्हणून आहेत, मोबाईलमधला किडा, कुठलं बटन दाबलं म्हणजे काय ओपन होते एका मिनिटात सांगणार. असे आमचे पाच सहा जणांचे आता ट्रान्सपोर्टबद्दल मला काय पण विचारा, एका मिनिटात सांगणार मी की ह्याचं भाडं काय लागलं पाहिजे आणि कुठं माल जाणार. अशा पद्धतीने पाच जण आम्ही सहा जण आमचे सहा लेवलचे आम्ही सहा लेवलला काम करतो, एकत्र येतो, थोडंसं एन्जॉय, मजा मस्ती चालतं आमचं महिन्याला.
एकत्र चालतं. आता याच्यामधून एक गोष्ट प्रेक्षक आपण लक्षात घेतली पाहिजे. दहा विचारांची लोकं मॅच्युअर मॅच्युरिटी बिल्ड झालेली एकत्र जर आली तर काय विकास होऊ शकतो बघा. किती लोकांना सह सहकार्य होऊ शकतं आणि हा विचार समाजातल्या इतर कुटुंबांनी सुद्धा घेण्यासारखा आहे.
हम्म.
कारण आज संयुक्त कुटुंब पद्धतीतून विभक्त कुटुंब पद्धतीकडे चाललोय आपण. मी आणि माझी दोन मुलं इतका विचार मर्यादित असताना ही खरं तर मंडळी या समाजाला आदर्श निर्माण करून देते की एकत्र कुटुंब पद्धत किती महत्वाची आहे. जरी चूल वेगळी असली त्यांची, पण शेवटी विचार एकत्र आहे ना सर, हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
इतरांना काय सांगाल याबद्दल? कारण एकदा अक्षरशः भावाभावामध्ये भांडणं असतात किंवा मित्रामित्रांमध्ये पटत नाहीये, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एकमेकाला समजून घ्या, कोणाला डावलाडावली करू नका. कोण मोठा असणार कोण छोटा असणार, पण एकमेकाला सपोर्टेड राहावा आणि आनंदी राहावा.
हां.
फॅमिलीत आनंदी राहावा, सपोर्टेड राहावा, एकमेकाला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य करा, कुठं सुद्धा दुजाभावीपणा ठेवू नका, अशीच माझी इच्छा आहे.
अच्छा, अच्छा.
हां.
दुसरी एक याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं, आजची तरुण मुलं ह्या ट्रेडिंग असेल किंवा ह्या ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये येतात आहे किंवा एक गाडी घेतली तर त्यांना वाटतं की आपणही पुढे पुढे मोठं व्हावं, त्यांना काय सल्ला द्याल?
हं. हं. शंभर टक्के त्यांना वाहतूक व्यवसाय हा न मरणारा व्यवसाय आहे. शंभर टक्के पुढं अतिशय ग्रोथिंग व्यवसाय आहे. थोडंसं जे एखादी ट्रिप मारल्यानंतर पैसे मिळतात ते एन्जॉयमध्ये घालवू नका, थोडे ते दो थोडे साठवा, तुम्ही शंभर टक्के मोठे होणार. आता कसं होतंय की बऱ्याच वेळा एक दोन ट्रिपा मारल्या की ते एन्जॉय करतात, परत हप्ते भरताना किंवा काय त्यांना प्रॉब्लेम येतात, कारण पुढच्या ट्रिपात चांगल्या मिळतील वाईट मिळतील हे माहीत नसते. त्यामुळे जे पहिले दोन तीन ट्रिपाचे पैसे बाजूला ठेवल, नंतर थोडा एन्जॉय करेल, ती गोष्ट वेगळी आहे.
हां, हां.
पहिलेच जर दोन ट्रिपा आज मारल्या तुम्ही, आता निवांत झालो परत बघूया हप्ता भरूया, हे चुकीचं आहे, माझं मत आहे बरं का.
हं. मग बरोबरच ॲक्चुअली हे.
हां, पहिले तीन जे ट्रिपा मारणार तुम्ही, आता समजा तुम्ही आज पंधरा तारखेला हप्ता भरलाय, सोळाला ट्रिप मारली, आज एन्जॉय करूया, परत अठराला एक ट्रिप मारली एन्जॉय करूया, असं नको.
हं.
पंधरा अठरा वीस बावीसला ज्या ट्रिपा पंचवीस तारखेपर्यंत बसतात ते पैसे थोडे बाजूला ठेवा.
महिना अखेरला थोडं मार्केट स्लो डाऊन जाते, त्यावेळी थोडे पैसे तुम्हाला कमी मिळतात. मग ते बोजा परत पडत नाही तुमच्यावर. शेवटची ट्रिप मारून मारल्यानंतर जेव्हा हप्ता भरला त्याच्या आधी जर थोडे पैसे शिल्लक असतील, शंभर टक्के फॅमिलीसाठी, मुलांच्यासाठी, शिक्षणासाठी, औषधासाठी, चांगल्या गोष्टीसाठी पैसे खर्च करा, असं माझं वैयक्तिक मत
प्रेक्षक हो, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, लक्षात घ्या. कौटुंबिक विचार आहे सर.
आहे.
आणि आजच्या तरुण मुला-मुलींना रील्सवरती नाचणारा अर्धनग्न धांगडधिंगा पाहण्यापेक्षा अशा विचाराने समृद्ध असणाऱ्या व्यावसायिकांना, अधिकाऱ्यांना, समाजसेवकांना तुम्ही निश्चित ऐकलं पाहिजे. आणि हे तुम्हाला वेळ गेल्यावर जर कळत असेल तर त्याला अर्थ नाही. पण वेळ गेल्यानंतर दुःख आणि पश्चाताप या दोनच गोष्टी शिल्लक राहतात. बरोबर आहे ना सर?
होऊ शकते.
हां, त्याच्यामुळे तुम्ही अशा मंडळींना खरंच ऐकलं पाहिजे. अजून काय सांगू इच्छित आहे सर प्रेक्षकांना? हजारो प्रेक्षक, लाखो प्रेक्षक तुम्हाला ऐकतात आहे. काय सांगताय आयुष्यातला एखादा मूल्यवान सल्ला किंवा एखादा बॅड पॅच मधून तुम्ही ते शिकला, चांगली अचिव्हमेंट केली, काय सांगू इच्छिता?
काय नाही बघा, थोडंसं टार्गेट ठेवलं पाहिजे. कसं आहे, मला मी पण ह्या ज्या व्यवसायात पडलो तेव्हा खूप डिस्टर्ब होतो की आपण ह्यात उभारी घेऊ का, मला कोण ओळखेल का, मला माझा व्यवसाय चालेल का. पण मी पण थोडं मार्केटिंग केलं, थोडंसं सर्व्हिस देताना पण लोकांशी थोडंसं त्यावेळी जे वागत होतो त्यात आणि आजच्या व्यवहार म्हणजे वर्तनात माझा काही फरक नाही.
वर्तनामध्ये.
अजूनसुद्धा एखादा ड्रायव्हर जरी आला किंवा एखादा हमाल जरी आला गाडी भरणारा, किंवा काका बस बरा बरा आहे का, ठीक आहे का, तब्येत पाणी काय म्हणते, काय चाललंय काय नाही, हे प्रश्न शंभर टक्के विचारतो.
हां. हां. आपुलकी वाटतं ना?
शंभर टक्के विचारतो. सहकार्य सहकार्याच्या ठिकाणी. आणि ट्रान्सपोर्ट व्यवसायाच्या वेळेला ड्रायव्हरच्या ला आपण जेव्हा एखादा माल देतो किंवा पार्टीकडनं माल घेतो तो एक पार्ट वेगळा. पण जेव्हा आम्ही रेग्युलर लाईफ जगतो, बाबा माल नाही निवांत बसलोय, त्यावेळी एन्जॉय, मजा मस्ती, टी व्ही बघणं, मॅच बघणं, पिक्चर बघणं, आनंद करणं हा वेगळा.
आनंद घे.
बिझनेसमध्ये चिडाचिड होणार, अपशब्द बोलले जाणार, ती गोष्ट वेगळी. पण मी लगेच तो विषय ते थांबवतो. तुला मी दोन शब्द अपशब्द बोललोय, वाईट बोललोय, मनात काढून टाक, तो पार्ट वेगळा आहे. नाण्याची दुसरी बाजू आहे.
हां, हां.
एक बाजू ही बघ, आता तुला काय अडचण आहे काय नाही मला विचार, तुला काय अडचण आली मला जर उत्तर नाही देता आलं तर आमच्या मॅनेजरला विचार, तुझे प्रश्न तू सॉल्व्ह कर. पण ड्रायव्हरला अडचणीत आणणे, पार्टी पार्टीला अडचणीत आणणे हे आपल्याला जमणार नाही शेवटपर्यंत. पैसे मिळवीन तर अभिमानाचे आणि हक्काचे आणि कष्टाचे, त्यात जे सुख आहे ते लोबाडण्यात काय सुख नाही, असं माझं मत आहे.
खरी गोष्ट आहे. खूप महत्त्वाचा सल्ला सांगितला.
हां, ड्रायव्हरला मला जे कमिशन देतो ते देताना जर मनाला चुटचुट लागत असेल तर ते पैसे नको आहेत मला. पण ते प्रेमाने जेव्हा देतो, हे भैया तुमच्या अभि हक्काचे पैसे आहेत, त्याचा सुवास वेगळा आहे, लक्षात घ्या.
त्याचा आनंदच वेगळा आहे.
हां, ते ते पैसे टिकणारे असतात.
हां, हां. अर्थात खरी, खूप खरी गोष्ट आहे.
हां,
तुम्ही गेली सत्तावीस वर्ष यशोधन रोडलाईन्सच्या माध्यमातून काम.
हां, सत्तावीस वर्ष झालं आपले फर्मला, पण गेले दहा पंधरा वर्ष झाले मी ह्यात पडलोय. पहिला आमचे बंधू आणि आमचा स्टाफ बघत होता.
ओके.
हां, पण त्यांचं त्यांनी पण थोडंसं कसं, मी जेव्हा ह्यात पडल्यानंतर ते थोडेसे ह्यातनं बाजूला गेले की सगळ्यांनी तेच व्यवसाय करायला नको म्हणून त्यांनी थोडी लाईन चेंज केली, मी ह्यात शिरलो.
ओके. हां, हां. ओके. ओके. मला थोडं तुमच्या सर्व्हिसबद्दल सांगा ना, म्हणजे तुम्ही सांगलीच्या आसपासची शहरं.
सांगलीच्या आजूबाजूला जे Kupwad M I D C, Miraj M I D C, Tanang Phata, Miraj, Miraj city, Jaysingpur, Ichalkaranji, Madhavnagar, तुमचे विटा, तासगाव येथील जे सर्व व्यापारी आहेत, परत इंडस्ट्रियल झोन आहे, परत मॅन्युफॅक्चरर आहेत किंवा चिरमुऱ्याच्या फॅक्टऱ्या आहेत, मका पोहा फॅक्टऱ्या आहेत, ॲल्युमिनियमच्या मोठमोठ्या फॅक्टऱ्या आहेत, तेलाच्या फॅक्टऱ्या आहेत किंवा कर्नाटकातून इथं जो मोठं भरपूर आवकमध्ये गूळ येतो, बेदाणा येतो, किराणा माल भरपूर आहे.
हं, हं. हं.
परत कापड व्यवसाय चांगला आहे इचलकरंजीला किंवा असे बरेच उद्योग आहेत की तिथं आपण थोडंसं, मी असं म्हणत नाही की सगळं मी करतो, पण आपण एक पाच दहा टक्के तरी काम चांगल्या पद्धतीने करतो आणि जे आपण करतो आणि ज्या पार्ट्यांना आपण सर्व्हिस देतो ती एकशे एक टक्के पॉझिटिव्हच देतो.
तुम्ही या भागातून सगळे जे काही आहे अ,
हां, ते पुण्यापर्यंत आपण जो पुण्याच्या आजूबाजूचा जो पन्नास साठ किलोमीटर एरिया आहे तो पूर्ण कव्हर केला आपण.
हं.
जाता जाता आपण सातारा, वाई, कोरेगाव ह्या गावातली सर्व्हिस देतो. माझ्याकडे दोन टनापासून दीड टनापासून चौदा पंधरा टनापर्यंत सर्व नमुन्याचे टेम्पोवाले, गाडीवाले आहेत की अतिशय प्रामाणिक व कष्टाळू आहेत आणि मला माल देणाऱ्या पार्ट्या पण अतिशय चांगले आहेत की आपल्याला ट्रस्ट ठेवतात.
आहे. तुम्ही म्हणाला ना रात्री की अगदी पाचशे रुपयाच्या ह्याच्यावरती पण मला दहा दहा वीस वीस लाख असतात, सांगा ना की.
हो, आपण टेम्पोवाल्याच्याकडनं तीनशे चारशे पाचशे रुपये कमिशन घेतो, पण त्या गाडीत आपण दहावीस लाखाचा माल टाकलेला असतो.
बरोबर. हां.
एक ट्रस्ट आहे, एक विश्वास आहे, या विश्वासाच्या ह्याच्यावरच टाकलेला असतो, हे लक्षात घ्या.
होय, होय, होय.
विश्वास आहे म्हणून काम चालतं, विदाऊट विश्वासाचं कामच चालत नाही.
खरी गोष्ट आहे.
तुम्ही जर एखाद्या बँकेत गेला, तुम्हाला कर्ज पाहिजे, पन्नास साठ हजार लाखाचं लाखाचं कर्ज पाहिजे, तर तुम्ही दहावीस सह्या करता, तुम्हाला जामीनदार मागितला जातो.
होय, होय.
इथं तसं नसतं. एक विश्वास, एक बॉन्ड, आणि तो मला माझ्या स्टाफबद्दल आहे, माझ्या पार्ट्यांच्या बद्दल आहे आणि तो शेवटपर्यंत राहणार आणि त्या गोष्टीचा मला अभिमान पण आहे आणि तो ठेवीनच मी.
आणि त्याच्यामुळे तो व्यवसाय आहे. हं. येस.
आणि मी जसं त्यांना ट्रीट करतो त्यांनी पण मला सहकार्य करावं, पार्ट्यांनी, माझ्या स्टाफने, ड्रायव्हर लोकांनी, की एक माझं स्वप्न आहे की एक दिवस त्यांना खरोखर अशा लेवलला घेऊन जाईन की शेवटपर्यंत आपलं नाव राहिलं पाहिजे.
सगळे ड्रायव्हर आणि या सगळ्या मंडळी.
होय होय. एक टार्गेट आहे आपलं, एक स्वप्न आहे एक दोन चार वर्षातलं की ड्रायव्हर लोकांना विमानातनं फिरवणार, एक ट्रिप काढणार मी यशवंत रोड लाईनची, की सगळे ड्रायव्हर मी विमानातनं फिरवणार, हे आपलं एक स्वप्न आहे.
हां. खरं तर असे मालक प्रत्येक ठिकाणी असो <chuckles> अशा आमच्या.
हा, ते त्यांनी आयुष्य टेम्पोत काढलंय ना,
हां.
म्हणजे किंवा रस्त्यावर काय म्हणजे येतात जातात सगळं करतात. पण एक अभिमानाने मी त्यांना प्रेमाने विमानात घेऊन जाणार. एक असं स्वप्न आहे, टार्गेट आहे आणि आपण पूर्ण करणार.
हे पूर्ण करण्याला देव तुम्हाला अधिक बळ देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना आमची.
हां.
तुम्ही खरं तर भरभरून बोलला, थोडक्यात पण महत्त्वपूर्ण बोलला.
हं.
या सगळ्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
हां.
तुम्ही द हायवेच्या व्यासपीठावर काय वाटतं तुम्हाला बघून हे सगळं मुलाखत आणि या सगळं?
एकदम मस्त मजा आली. आणि जे मनात होतं ते बोललेलो आहे. सर्वांनी सहकार्य करा. जोपर्यंत विशाल आहे तोपर्यंत यशोधन ट्रान्सपोर्ट आहे. आणि शंभर टक्के तुमच्यासाठी, ड्रायव्हर लोकांच्यासाठी, सर्व पार्ट्यांच्यासाठी जे मला माल देतात, माझ्याकडून माल घेऊन जातात, त्यांच्यासाठी मी आयुष्य काढणार. मी माझ्या फॅमिलीवर पण तेवढंच प्रेम करतो, माझ्या मित्रांच्यावर पण तेवढंच प्रेम करतो आणि माझ्या स्टाफवर पण मी तेवढंच जीव लावतो. हां, पण तुमचंही मला सहकार्य खूप महत्त्वाचं आहे.
येस.
जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांच्यासाठी.
येस.
हां.
तुम्ही भरभरून बोलला, खूप वेळ दिला, व्यवसायातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा सांगितल्या. प्रेक्षक हो, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, अनुभवाने समृद्ध असणारी सर्व क्षेत्रातली माणसं आपण आवर्जून ऐकली पाहिजेत. द हायवेच्या माध्यमातून आमचा तोच प्रयत्न असतो की अनुभवाने समृद्ध असणारी मंडळी समाज माध्यमांमधून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी द हायवेला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. तुम्हालाही नमस्कार.
Okay, thank you sir.